लहान पिल्लांच्या अंगावर शेळीच्या असतील, मेंढीच्या असतील किंवा कुठली कोंबडी असेल, काही असेल, याच्या अंगावर वाफा किंवा पिसवा किंवा गोचीड वगैरे असले प्रकार हे जास्त आढळतात आणि हे चावतात बरं का त्यांना आणि त्यांचं रक्त शोषून घेतात. आणि रक्त शोषून घेतल्यामुळं लक्षात ठेवा, त्यांची वाढच होत नाही, व्यवस्थितरित्या वाढच होत नाही. मग अशा पिल्लांची काळजी व्यवस्थितरित्या कशी घ्यायची, कुठलं आयुर्वेदिक औषध वापरायचं की जेणेकरून त्या पिल्लावरचे म्हणजे पूर्णपणे ते पिसवा गोचीड वगैरे वगैरे सगळे नाहीसे होतील, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगतोय, ऐका पुढे. तर हा आहे अमृतरस, आलं का लक्षात? हा अमृतरस कसा तयार करायचा ह्याची लिंक किंवा भैसर हरिपाठ किंवा भैस हरिहर भैसर आला पिलिव या वरती, या चॅनलवरती जा किंवा ह्याची लिंक.